आज येताना मी आता बातमी वाचली, आपले कृषी मंत्री कोण माहिती आहेत का रे तुम्हाला? नाही, दत्तात्रय भरणे, बरोबर ना? माझ्याही मंत्रिमंडळात ते होते. म्हणजे एक तर आता मंत्री कोण, कोणत्या खात्याचा आणि तो काय करतो, दिसतो कसा, हेच लोकांना माहिती नाही. त्यांनी सांगितलं की कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि त्याचा त्याची समितीचा अहवाल एप्रिलपर्यंत येणे अपेक्षित आहे. एप्रिलपर्यंत येणे अपेक्षित म्हटल्यानंतर तुम्ही निर्णय घेणे कधीपर्यंत अपेक्षित आहे? जूनमध्ये कर्जमाफी करणार. मी तर म्हणतो माफी शब्दच नकोय, कर्जमुक्ती पाहिजे, कारण माफी गुन्हेगाराला करतात. आता जूनमध्ये कर्जमुक्ती केल्यानंतर तुम्हाला चालतंय का रे, मी जातो घरी. आता जर का तुम्ही ज्या संकटात आहात आणि तुम्हाला कर्जमुक्तीचा गूळ कोपराला जूनचा लावला असेल तर चालतंय तुम्हाला? बरं, आता तुम्ही सगळे शेतकरी आहात ना, का माझ्यासारखे शहरी बाबू आहात? नाही, मी खरं सांगतो, मला शेतीतलं काही कळत नाही. आता तुमचं नुकसान झाले ना की नाही झाले? पंचनामे झाले की नाही झाले? बरं, आता जर का पथक आलं तर panchnama कसा करणार, कसला करणार? नाही, कारण नाही काहीच राहिलं नाही तरी देखील तुम्ही काय घरी बसलात का कामाला लागलात? लागलात ना. मग आता तुम्ही जर का, मी अगदी काल परवाचीच गोष्ट आहे, एक ते फोटो पण आलाय माझा, अंबादास वगैरे सगळे होते, खैरे साहेब होते, ते एक जण तो पेरणी करत होता आणि पेरणी करताना तो पे, भूमला भूम पेरणी करताना रडत होता मी बोलताना, पण त्याचं काम चालू आहे, काय करणार, नाही तर उद्याच उद्या काय खाणार? आता जर का मी समजा मी अंबादास खैरे साहेब पथक म्हणून गेलो असतो तर काय बोललो असतो, काय प्रॉब्लेम नाही, शेतकरी पेरणीला लागलेला आहे, ह्याचं काही नुकसान झालेलं नाही, गेला असताना रिपोर्ट. मग कसला डोंबलाचा panchnama करणार? जमीन खरडून गेलेली आहे. काय काल सुद्धा तो एक शेतकरी बसला होता, तो म्हणाला इथून एक किलोमीटरवरती जमीन आहे, अजून कोण यायला तयार नाही. बरं, खरडून गेलेली जमीन पूर्ववत व्हायला किती दिवस लागतात? दोन ते तीन वर्ष किमान. त्याच्यासाठी आधी तुम्हाला माती द्यावी लागेल. इकडे विहिरी गाळाने भरलेल्या आहेत आणि जमीन पूर्णपणे खडकाळ झालेली आहे. माती आणणार कुठून, कोण देणार माती? साडेतीन लाख रुपये तुमच्या खरडून गेलेल्या जमिनीला कसे देणार ते? MNREGAतून असे पैसे काढून देता येतात का? म्हणजे हा सगळा जो काही बोगस कारभार आहे दगाबाजीचा, हा बघितल्यानंतर आपण नुसते असे गप्पा मारत बसणार का? संवाद दौरा मी केलोय, संवाद दौरा, पण किती काळ संवाद करत बसणार?